हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे telly gappaमध्ये. सतरा जानेवारीपासून एक नवीन चित्रपट आपल्या भेटीला येतोय, ज्याचं नाव आहे Mangla आणि हा चित्रपट एका सत्य घटनेवर आधारित आहे. तर त्यानिमित्ताने आज trailer launch झालं आणि आपल्यासोबत त्या फिल्मचे कलाकार आहेत. तुम्हा दोघांचंही स्वागत आहे telly gappaमध्ये. कसे आहात तुम्ही पहिले?
मस्त मजा आली आज.
उत्तम, भक्कम.
आमचा उत्कृष्ट झाला इव्हेंट, सगळं छान झालं, ओपनिंग बरं वाटलं.
छान आहे, उत्तम.
बरं, एका सत्य घटनेवर आधारित फिल्म आल येते, तर हा सगळा अनुभव कसा होता आणि अशी एक फिल्म घेऊन येणं आणि त्यातून रोज बारा तास, चोवीस तास त्या विषयावर काम करणं, त्या विषयाचा विचार करणं, तर हे सगळं किती मेंटली Challenging होतं आणि अनुभव कसा होता?
ते कलाकार म्हणून हे आपलं कामच आहे. म्हणजे आपण एखादी फिल्म ॲक्सेप्ट करतो, मला तर वाटतं हे सलग शेड्यूल होणं म्हणजे आमच्यासाठी इन्व्हॉल्वमेंटसाठी खूप चांगलं असतं. कारण आम्ही ते एकदा ती लाईन पकडली की आम्ही त्याने जात असतो रोज. तसे सीन्स आणि जसे डिरेक्टरने आमच्या अपर्णाने केले, कन्सिव्ह केले होते त्याप्रमाणे खूप मजा यायची. आणि आमच्या दोघात पहिल्यांदाच आम्ही काम केलं असं आम्हाला अजिबात जाणवलं नाही की एवढं आमच्यात ट्युनिंग झालं. आम्ही दोघंही जेव्हा डायलॉग्स वाचायचो, आपण हे करूया का, ते करूया का, शशांक दादा म्हणायचे अलकाताई आपण असं करूया का, ते छान वाटेल वगैरे. तर हे हे जे करण्याचं असतं ना ते फार महत्त्वाचं असतं, कारण त्यातनं आपल्याला छोट्या छोट्या जागा बिटवीन the lines म्हणतो आपण, त्या मिळतात आणि त्या रिॲक्शन फार महत्त्वाच्या. नुसते बडबड बडबड करत नाही. पण याच्यात मी लेखकालाही श्रेय देईन प्रथमेशने की उत्तम संवाद, की ते म्हणतानाच आम्हाला फार वाटायचं की आपण रोजच्या बोली भाषेतलं बोलतोय, ते सोपं वाटायचं आणि त्यामुळे एक्सप्रेशन देणं हे येणं खूप मजा यायची. आणि काम करतानाच एक आई वडील म्हणून एक वेगळ्या भूमिका आम्हा दोघांना मिळाल्या होत्या. मी म्हणेन आमच्या आयुष्यातल्या, वैयक्तिक आयुष्यातल्या आई वडील जसे असू आम्ही, तसेच आई वडील आम्ही ह्या पडद्यावर होतो. आणि साठच्या काळातले जवळजवळ त्या काळातले आई वडील असे होते याचं जास्त नवल वाटतं, कारण त्यावेळी समाज हे ते अशा वेळी मग की अरे आपल्या मुलीला असं झालं, तिला घरातच बसवून ठेवूया, आता काही हिला पोसायचंच आहे, या मेंटॅलिटीचे आई वडील ते नव्हते की आपल्या मुलीला यातनं कसं उभं करता येईल त्यासाठी ते सपोर्ट करणारे आई वडील होते. आणि मुलगी तेवढीच will power strong असणारी होती, त्यामुळे मजा आली.
अ, शारीरिकदृष्ट्या आता ती अपंग झालेलीच आहे. अपंग म्हणजे तिचं डॅमेज झालेलंच आहे. मानसिकदृष्ट्याही ते डॅमेज आहे. समाजाकडनं तिला मिळ मिळ म- दिली जाणारी वागणूकही वेगळी आहे. तिच्या अ, संपूर्ण समाजाकडनं त्या मुलीसाठी एक रिजेक्शन आलेलं आहे. आणि अशा वेळेला अत्यंत खंबीरपणानं तिला एकटेपणा वाटून न देता की तू एकटी नाही बाई, आम्ही सगळे तुझ्या बरोबर आहोत, असा आत्मविश्वास, असा विश्वास देणारे पालक ही भू मै पालक आहोत आम्ही. आणि ती ते त्या पद्धती, आणि तिला घरातूनही विरोध आहे, तिला समाजातूनही विरोध आहे. आणि अशा वेळेला सगळ्या ठिकाणून नाकारलं पण जे असतं ना, नाकारलं गेलेलं पण असतं ना, त्या माणसाच्या मनामध्ये आत्महत्येशिवाय दुसरे काही विचार येत नाहीत. आणि ह्या पालकांना माहिती की हिनी या निगेटिव्ह नोटवर दे इकडे सोड, निगेटिव्ह नोट पडशील तू आता ऑलमोस्ट ती बाई आले.
निगेटिव्ह नोटवरती आपली मुलगी जाऊ नये याचा विचार हे पालक म्हणून दोघंही जण सतत करत आहेत आणि तिच्या मनाला जास्तीत जास्त उभारी कशी देता येईल आपल्याला याचा विचार हे दोघंही करतात आणि त्या पद्धतीने ते तिचं करिअर फुलवायचं किंवा आयुष्याकडे बघायचा दृष्टिकोन जो आहे तो पॉझिटिव्ह कसा करता येईल याविषयी प्रयत्न करतात.
अ, शिवा अ, आताच आम्ही ट्रेलरसुद्धा बघितला आणि त्यामध्ये शिवाली खरंच खूप सुंदररित्या उ- म्हणजे ॲक्टिंग कर क- निभावलेली दिसते.
तिने तिची भूमिका.
तर तिच्यासोबत काम करण्याचा किंवा तिचं तुम्ही खूप कौतुक केलं आहे, ते ऐकायला आवडेल.
मी हास्यजत्राला तीन महिने ज्युरी म्हणून होते, मी मकरंद, त्यामुळे मी तिचे वेगवेगळ्या शेड्स पाहिल्या होत्या. ते खूप छान करायची, म्हणजे मस्तच. तीच शिवाली ही भूमिका करते आणि असा मेकअप म्हणजे खरंच कौतुक आहे या काळातल्या मुलींचं की आपल्याला काहीतरी वेगळं करायला मिळते आणि आपण ते चॅलेंज ॲक्सेप्ट करतोय. हे शिवालीकडे बघून प्रत्येक वेळी जाणवायचं. ती मेकअप करून आली कीच असं गलबलायचं. म्हणजे मी खरंच सांगते की अरे बापरे, मग असं व्हायचंच. पण तिने ते केलं, म्हणजे कौतुक आहे, कारण ते दिवसभर तो मेकअप खेचलं जाणं, ते लिक्विड लावल्यावर सगळं, तर पण तिने खरंच कुठेही कुरकुर केली नाही त्या गोष्टीची. खाण्याची लिमिटेशन होती तिला सगळं असं, कारण ओठही तिचे कमी उघडायचे वगैरे, म्हणजे ती लिक्विड असं प्यायची स्ट्रॉने वगैरे. तर सगळं खूप सुंदर केलं शिवालीने, काम तर उत्तमच केलं आहे, पण फिफ्टी पर्सेंट तिचा मेकअप होता तोही तिने त्यातही जिंकलं आहे.
मला असं वाटतं ना की हास्य जत्रा एक आयुष्यातला तिचा टप्पा आहे आणि इथून पुढचं जे आयुष्य चालू होणार आहे ते मंगलापासून आहे. म्हणजे आत्तापर्यंत एका वेगळ्या पद्धतीच्या भूमिका ती करत आलेली आलेली आहे. मग तिने हास्यजत्रेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची कॅरेक्टर्स केलेली आहेत. ही जी भूमिका आहे याच्यासाठी तिला निश्चितपणे त्रास झालेला असणार आहे आणि तिला खूप काम करावं लागले लाग मग लागलं असणार आहे आणि त्याची फळं तिला शंभर टक्के दिसणार आहेत काही दिवसांनी, अजून वर्षभराने, दोन वर्षानंतर तिने ज्या पद्धतीने काम केलेलं आहे, म्हणजे बिफोर आणि आफ्टर अशी इतकी तिची कंपॅरिझन होईल, अरे नाही नाही यार ही आहे ना एक आउटस्टँडिंग ॲक्ट्रेस आहे असं मला शंभर टक्के खात्री वाटते. आणि त्या मुलीने कष्टही खूप घेतलेले आहे त्याच्यामध्ये आणि of course she is a very good actress, फारच चांगली अभिनेत्री आहे ते.
तुम्हा दोघांचंही पहिल्यांदाच मी ऐकलं की तुम्ही दोघंही एकत्र पहिल्यांदाच काम करताय, मग तो अनुभव कसा होता?
खूप छान. आमचं सांगितलं का वाटलंच नाही, एवढं ट्युनिंग झालं.
चांगलाच अनुभव होता रे. मग मग तुला आत्ता सुद्धा बोलताना बघ कळत असेलच की चांगला अनुभव होता.
<laughs> काहीच नाही, खूप छान.
बरं एक सी
त्याने काय मला त्रास दिला नाही, मी त्यांना त्रास दिला नाही.
आम्ही कोणाला अजिबातच नाही त्रास.
बरं एक असा सीन
आणि मुळात आहे ना माझं आहे ना मॅन इटर ह्या गोष्टीवरती विश्वास नाही. मी ह्याला खाल्ला आणि हिनी ह्याला खाल्ला, अशी आपण माणसं आहोत, आपण माणसं आहोत आणि आपण त्याच पद्धतीने वागावं.
शे
कारण जो आणि मला आणि कलेक्टिव्ह एफर्ट आहे, मग त्यांच्याकडून मग मी जे काम करतो आहे त्याला जर समजा सप्लिमेंटरी काम त्यांच्याकडून झालं नाही तर त्यांचंही काम वाईट होणार आहे, माझंही काम वाईट होणार आहे. आणि या त्या एक्झॅक्टली आणि तो कलेक्टिव्ह एफर्ट आहे आणि ती कोलॅबरेटिंग आर्ट आहे ती त्या सगळं, आणि तो आर्ट आहे ती, मग एकमेकांना मग एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, तसंच आहे ते.
शेवटी आपण एका प्रोजेक्टसाठी चांगलं व्हायला काम करतो, हे भांडण.
अ, बरं, एक शेवटचा प्रश्न. अ, ट्रे ट्रेलर आम्ही पाहिला, खूपच इमोशनल, पूर्ण फिल्मच खूप इमोशनल असणारच आहे, पण एखादा असा सीन किंवा तो मोमेंट त्याबद्दल तुम्हाला सांगायला आवडेल जिथे तुम्हाला टच तो विषय, तो सीन बघताना पटकन डोळ्यात पाणी आलं असेल?
नाही, बरेच, खरं तर सांगू का, बरेच बरेच प्रसंग आहेत असे की ती आई मुलीला समजावते, कधीतरी मुलगी डिप्रेस होते, मग वडील समजावतात, म्हणजे त्यावेळी मी शांत बसले आणि वडील समजावतात, कधी मी समजावते तेव्हा वडील, कधी माझा पारा चढतो तेव्हा वडील शांत करतात.
खूप सारे प्रसंग आहेत तसे.
असे बरेच सीन्स आहेत जे नॅचरल वाटतात आणि खूप अशी रडारड आणि कारुण्य नाही, पण तिने जे भोगलेलं आहे, छत्तीस ऑपरेशन्स होणं, त्याच्यावर सर्जरी होणं, आणि त्या काळात सायन्स किंवा डॉक्टर आपण पण म्हणू की एवढं ॲडव्हान्स नव्हतं जे आत्ता अवेलेबल आहे, की कॉस्मेटॉलॉजी वगैरे सगळं होतं, पण आत्ता सगळंच त्यावेळी.
आणि मला असं वाटतं की ती ना तिच्या स्ट्रगलची गोष्ट आहे ती. ती कारुण्य आहे त्याच्यामध्ये, पण तिच्या स्ट्रगलची, आणि एका अर्थाने जर म्हणायला गेलीस तर तिची सक्सेस स्टोरी आहे ती, की म्हणजे आलेल्या संकटावरती पाय देऊन उभं राहून तिने तिचं आयुष्य घडवलेलं आहे, याची गोष्ट आहे. मग एका अर्थाने जर बघायला म्हणशील तर तू ती इन्स्पायरिंग पण गोष्ट आहे ती सगळ्यांना बघण्यासाठी.
म्हणजे त्या बनारसच्या लता मंगेशकर म्हणून त्यांना ओळखलं जातं, त्यांनी डॉक्टरेट मिळवली आहे, हीच किती मोठी अचिव्हमेंट आहे त्यांच्यासाठी. आणि म्हणजे तिने खरंच फाईट केली आहे या सगळ्या गोष्टींवर, मात केली आहे तिच्या या दुखण्यावर, या गोष्टीवर, सगळ्यावर.
बरं, जाता जाता एकच विचारेन की एकीकडे ॲक्शन फिल्म्सला पसंती मिळते, कुठेतरी रोमॅन्टिक फिल्म्स प्रेक्षकांना बघ बघायला आवडतात आणि त्यानंतर आता एक अशी फिल्म घेऊन येत आहे, एक नवीन धाडस म्हणता येईल आता ज्या जनरेशनसाठी, तर याबद्दल प्रेक्षकांना काय सांगाल जाता जाता?
मी तर सांगेन सतरा जानेवारीला बघा, एक वेगळी फिल्म येते. आमच्या प्रोड्युसरचं धाडस आहे की एक चांगली फिल्म करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे, कुठेही कमर्शियल गणित वगैरे डोक्यात न ठेवता की एक चांगला विषय प्रेक्षकांसमोर आणूया. तर सतरा जानेवारीला निश्चितच बघा Mangla.
Mangla नक्की बघा. आणि मराठी चित्रपटांचं वै वैशिष्ट्यच आहे की आपण नेहमी विविध पद्धतीचे वेगवेगळे विषय घेऊन येत असतो. त्या वेगवेगळ्या विषयातलाच हा एक चांगला विषय आहे. आणि थिएटरमध्ये गेल्यानंतर मग निराशा होणार नाही शंभर टक्के. काही ना काहीतरी घेऊन आपण नक्की बाहेर पडू. सतरा जानेवारी. Thank you.
Thank you so much, thank you so much. आणि